कामगारांशी असलेला वाद आणि दिवाळीमध्ये मालकाने पगार कापल्याच्या रागातून बस चालक जनार्दन हंबर्डीकर याने बस पेटवून दिल्याची घटना घडली आहे. हिंजवडी येथे ही घटना घडली असून यात चार जणांचा होरपळून मृत्यू झालाय. चालकाने कट रचून हा गुन्हा केल्याचं पोलीस तपासामध्ये उघडकीस आलंय. आरोपीनं कंपनीमधून आदल्या दिवशी बेन्झिन नावाचं केमिकल गाडीत आणून ठेवलं, तसेच टोनर पुसण्यासाठी लागणाऱ्या चिंध्याही त्याने गाडीत टाकल्या होत्या. तर हिंजवडी जवळ आल्यावर त्याने काडीपेटीची काडी पेटून चिंध्या पेटवल्या आणि केमिकलमुळे बसमध्ये आगीचा भडका उडाल्याचं पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी सांगितलंय.
हिंजवडी पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये काल फेज वनमध्ये जो टेम्पो ट्रॅव्हलर व्योमा ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ट्रॅव्हलर या गाडीला अचानक आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर आग लागून त्यामध्ये चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, काही लोक जखमी होते. त्या ॲक्सिडेंटल डेथचा उलगडा हिंजवडी पोलीस स्टेशनने केलेला आहे. यामध्ये गाडीचा जो चालक आहे जनार्दन हंबर्डीकर, वय चोपन्न वर्षे, यांनी घातपात रचून केमिकल बेन्झिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून एक लिटर बेन्झिन सोल्युशन स्वतःच्या ड्रायव्हिंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंध्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्यांनी तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे, ज्या ब्लास्टमध्ये चार लोक हे मयत झालेले आहे. यामध्ये गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे. आरोपी मेडिकल कस्टडीमध्ये आहे, तो इंजुर्ड आहे, त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया आम्ही करत आहोत आणि पुढील तपास हिंजवडी पोलीस करत आहेत.
कारण काय आहे आगचं?
हा कसा उघड झाला आणि नेमकं कारण संशयित काय आला?
यामध्ये व्हेकल इन्स्पेक्शन केल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला खाली आगपेटी आणि काही जळालेले वस्तू मिळाले, काही एक्झिबिट्स फॉरेन्सिकला मिळाले. आर टी ओच्या इन्स्पेक्शनमध्ये कुठेही शॉर्ट सर्किटबद्दल त्यांच्याकडून पुष्टी झाली नाही किंवा गाडीचे जे पार्ट्स असतात त्याबद्दल. फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आणि इंट्रोगेशनमध्ये आम्ही ज्यावेळेस तपास केला आणि इतर विटनेसेस व्हेरीफाय केले त्यावेळेस कळलं की कंपनीमध्ये चालकाचा इतर जे एम्प्लॉईज आहे ज्या बसमधून तो घेऊन जात होता रोज, त्यांचे वाद होते. दिवाळीमध्ये याचा पगार दिला गेला नव्हता, तसेच याला ड्रायव्हिंग व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं दिली जातात, या बाबतीत या चालकाचा यांच्यावर रोष होता. या सगळ्या सगळ्या टेस्टिमोनीवरून फर्दर इंट्रोगेशनमध्ये आम्हाला माहिती मिळाली आणि आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.
कुणाला नेमकं त्याला मारायचा उद्देश होता की सगळ्यांनाच मारायचं?
हे तपास सुरू आहे आता. यामध्ये त्याचा प्राथमिक तीन ते चार लोकांवर जास्तीचा राग होता. आता फर्दर इंट्रोगेशनमध्ये ही बाब निश्चित होईल.
त्यांचाच मृत्यू झाला आहे की ते वाद बचावले आणि दुसऱ्यांचाच होईल?
ते बचावलेले आहेत, मागे बसलेले जे चार आहेत त्यांचा मृत्यू झाला.
सर, मागचा डोअर का ओपन झाला नाही? गाडीचे मध्ये जे सेफ्टी नॉर्म्स असतात, त्यात इमर्जन्सी एक्झिट असतो, तो डोअर का ओपन झाला नाही? त्याच्यामध्ये कोणाच्या म्हणजे चुका झाली?
ते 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 अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे. जशी इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेस होईल आणि आम्हाला फर्दर रिपोर्ट्स येतील त्याच्यामध्ये आम्ही ते क्लिअर करू शकतो.
केमिकल कंपनीतून चोरलं होतं
या सगळ्या घटनेला अंजाम कसा, म्हणजे कुठे दिला त्यांनी त्याच्या डोक्यात?
या घटनेला त्यांनी आगपेटी जी आहे ती वारजेला स्वतःच्या घराच्या बाजूला एक पानटपरी आहे तिथून विकत घेतली होती. त्यानंतर पुणे शहरामधून हिंजवडीमध्ये आल्यानंतर फेज वनला जे तमन्ना सर्कल आहे त्यानंतर कंपनीच्या अलीकडे त्याचं त्याचं म्हणण्यानुसार त्याचा जो रोष होता तो असा होता की कंपनीच्या जवळ, कंपनीत किंवा कंपनीच्या जवळ सदर घातपाताचं गुन्ह्याचं कृत्य करायचं आहे. आणि फेज वनमध्ये आल्यानंतर जिथं उतार आहे जिथं का त्यांनी उडी मारल्यानंतर गाडी सरळ जाईल आणि वन वे आहे असं त्यांनी टोपोग्राफी बघितली आणि फेज वनच्या तमन्ना सर्कलनंतर उताराकडे डसॉल्ट सिस्टीमकडे जाताना त्या ठिकाणी हे त्यांनी गुन्हा केलेला आहे.
अं, माहिती आली का?
प्लॅनिंगबाबत अजून सखोल आमच्याकडे इन्फॉर्मेशन नाही आहे, इंट्रोगेशनमध्ये आम्हाला ते समजेल.
सर पुन्हा एकदा सांगा की दिवाळीमध्ये त्याला पैसे बोनस दिला गेला नव्हता, हाही राग होता, म्हणजे ओनरचा राग होता किंवा काय, म्हणजे कोणत्या रागात नाही याचं या सगळं कृत्य केलं?
नाही, ओनरबद्दल रागबाबत अजून निश्चित असं काही समजलेलं नाही आहे. प्रायमाफेसी हे जे लोक तो जो रोज घेऊन जात होता यांचा आणि त्या आरोपीचं जनार्दन हंबर्डीकर यांचे डिस्प्यूट्स होते हे आम्हाला प्रायमरीली समजलेलं आहे. आणि पगार जो पेंडिंग होता याबाबत आता फर्दर इन्व्हेस्टिगेशन आम्ही कंपनीच्या टीमकडून, अकाउंट ब्रांचकडून करू.
आता तर सर याच्या हा जो जना याची काय पार्श्वभूमी आहे का गुन्हेगारी किंवा काय आहे?
नाही नाही याची पार्श्वभूमी नाही आहे काही.
मेंटली काही डिस्टर्ब वगैरे
नाही, आता सध्या तरी आम्हाला काय असं दिसून आलं नाही,
सर, हा परमनंट एम्प्लॉय होता की कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉय होता त्या कंपनीचा?
ते व्हेरीफाय करून सांगतो.
आठ ते दहा जण वाचले होते, त्यापैकी गाडी म्हणजे आग लावताना वगैरे कोणी पाहिजे नाही, तुम्ही काही सांगितलं नाही का?
ते ते नाही सांगितलं. तर त्यांनी अचानक ब्रेक मार ब्रेक करून गाडी जी थांबवली आणि पटकन आगपेटी टाकली. आगीचा पहिला भडका उडल्यानंतर कॅओस तयार झाला आणि मग ही पुढची घटना सगळी झालेली आहे.
सर आता किती जखमी आहेत आणि त्यांच्या प्रकृतीबद्दल काय माहिती आहे?
केमिकल कंपनीतनं चाललं होतं का?
आणखी काही सिरियस होते अशी काल माहिती कळत?
सहा लोक काल रुबी हॉस्पिटलला ॲडमिट होते. एक अत्यवस्थ होता, डीप इंजुरीज ज्याला होत्या ते सूर्य हॉस्पिटलला आहे आणि सर्व सेफ आहेत, अंडर ट्रीटमेंट आहे.
टिटवाळा येथील वरप गावात धक्कादायक प्रकार घडलाय. धुलिवंदनाच्या दिवशीच महाराजा लॉन्समध्ये ही घटना घडली आहे. उच्च दाबाचा पाण्याचा फवारा मारल्यानं इसम गंभीररित्या जखमी झालाय. जखमी व्यक्ती सत्यप्रकाश उपाध्याय याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. तर मयत व्यक्तीसोबत विकृतीचा कळस गाठणाऱ्या तिघांना टिटवाळा पोलिसांनी अटक केली आहे. मनीष चैतमानी, कृष्णा सिंग आणि सौरभ चंदा अशी तिघा आरोपींची नावे आहेत. चौघे महाराजा लॉन्समध्ये काम करणारे कर्मचारी आहेत.
विद्युत विद्युतपणे काही काढला होता.
चौदा तारखेला धुलिवंदनाच्या दिवशी महाराजा लॉन्स या ठिकाणी येथील मयत सत्यप्रकाश उपाध्याय आणि त्यांचे इतर तीन मित्र धुलिवंदन खेळत होते. अंगावरती पाणी उडवण्याचं काम करत होते. त्यापैकी सर्वजण दारू पिलेले होते. साधारणतः तीन साडेतीन वाजण्याच्या सुमारास हे त्या ठिकाणी एकमेकाच्या अंगावरती पाणी उडवत असताना यातील मयत सत्यप्रकाश दुबे याला कृष्णा सिंग आणि सौरभ चंदा या दोघांनी खाली पाडून त्याच्या उरावरती बसले आणि मनीष सिंग यानं पाण्याचा जो प्रेशरचा जो पाईप होता तो त्याच्या पॅन्टमध्ये आतमध्ये घातला. त्यामुळं पाणी प्रेशर असल्यामुळं त्याच्या गुदद्वारातून आतमध्ये गेलं. उपचारकामी त्याला पहिल्यांदा उल्हासनगर येथील हॉस्पिटलला आणि त्यानंतर के एम हॉस्पिटल भोईवाडा या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलं होतं. उपचार चालू असताना सत्यप्रकाश उपाध्याय मयत झालेला आहे. पोस्टमार्टममध्ये त्यांच्या आतड्याला आतमध्ये अंतर्गत इंजुरी झाल्याचे दिसून आलेलं आहे आणि त्या कारणावरच तो मयत झालेला आहे. मनीष चैतामणी, कृष्णा सिंग आणि सौरभ चंदा या तिघांना अटक करण्यात आलेलं आहे. चार दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये विविध धार्मिक राजकीय मुद्द्यांवरून सोशल मीडियावर केलेल्या वादग्रस्त पोस्टवर पोलीस बारकाईने लक्ष ठेवून आहेत. वादग्रस्त पोस्ट कमेंट करणाऱ्या शहरातील आठ जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून ऐंशी पेक्षा अधिकांना पोलीस आयुक्तालयात बोलावून तंबी देण्यात आली आहे. तर पाचशे सहा पोस्ट डिलीट करण्यात आल्या असून राज्यभरात सध्या औरंगजेबाच्या कबरीवरून वाद उठलाय, त्याचा सोशल मीडियावर परिणाम होताना दिसतोय. यामुळे सायबर पोलीस ठाण्याच्या सोशल मीडिया सेलचे अंमलदार सतत अशा वादग्रस्त धार्मिक तणावाच्या पोस्ट करणाऱ्यांचा शोध घेत आहेत.
छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस आयुक्तालयामध्ये सोशल मीडियावरती वॉच ठेवण्यासाठी स्वतंत्रपणे सोशल मीडिया सेल स्थापन केलेला आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये आमच्या विशेष काही पाच पथकं आहेत. त्याच्यामध्ये अधिकारी आणि अंमलदार हे चोवीस रात्र काम करतात, दिवसा आणि रात्री ते कार्यरत असतात. सोशल मीडियाचे जे काही वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत त्याच्यामध्ये Facebook आहे, इंस्टाग्राम आहे, Twitter आहे, व्हॉट्सॲप, त्यानंतर यूट्यूब अशा प्रकारचे जे प्लॅटफॉर्म आहेत तर त्याच्यावरती ज्या काही पोस्ट केल्या जातात त्याच्यावरती ते चोवीस तास निगराणी ठेवतात. त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह जर कुणाच्या पोस्ट असतील, काही कमेंट असतील तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाते. आत्तापर्यंत आम्ही आठ गुन्हे त्याच्यामध्ये दाखल केलेले आहेत आणि पाचशेपेक्षा जास्त पोस्ट या डिलीटसुद्धा केलेल्या आहेत.
आणि या माध्यमातून मी सर्व नागरिकांना असं आवाहन करेल की कुणीही अशा प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट ज्याच्यामध्ये कोणत्याही दोन समाजाच्या, दोन धर्माच्या <clears throat> भावना दुखावल्या जातील अशा टाकू नयेत किंवा त्या फॉरवर्ड करू नयेत किंवा बाहेरची कुठली पोस्ट असेल तर त्याला कुठल्या काही कमेंट करू नयेत. जर असं काही निदर्शनास आलं तर तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यासोबत किंवा आमचे नियंत्रण कक्ष या ठिकाणी संपर्क करून त्याची माहिती कळवावी.
हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सेनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत भाऊ उर्फ धनसिंग शेषराव राठोड यानं आपल्या मोबाईलवर पैशाचे बंडल घेऊन व वाळू व्यवसाय संबंधित रील्स ठेवून दहशत पसरलेल्या संदर्भात व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या अनुषंगानं हिंगोली पोलिसांनी धनसिंग राठोड व त्याचा साथीदार शिवाजी संतोष राठोड यांना अवघ्या एका तासातच ताब्यात घेऊन त्यांना गुन्हेगारी इतिहास काढून कठोर प्रतिबंधक कारवाई करून योग्य समज दिलाय. तर यानंतर तात्काळ धनसिंग यानं झालेली चूक मान्य करून यापुढे गुन्हेगारी क्षेत्र सोडून शेती व्यवसाय करण्याचं कबूल केलंय. दोघांवरही पोलिसांतर्फे कठोर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. तसेच यानंतर सुद्धा दहशत पसरविण्यासाठी रील्स ठेवणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन हिंगोली पोलिसांतर्फे कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिली आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी.
राठोड. मी हिंगोली पोलीसने मला सूचना दिली. याच्या म- नंतर मी कोणतीच दादागिरी करणार नाही. माझा वाळूचा जो व्हिडिओ होता तो दोन वर्ष पूर्वीचा होता, आता काय मला माहीत नाही. आणि हे गुण झाल्यानंतर मी सर्व माझं जे काम आहे मी सोडून देईल.
माझं नाव शिवाजी संतोष राठोड. मी याच्यानंतर कोणतीही काही काम करणार नाही. मला पोलिसांनी दिलेल्या सूचना नियमित पालन करेल.
याच्यानंतर.
नाशिकमधील दुहेरी हत्याकांड वर्चस्ववादातून झाल्यास उघडकीस आले. नाशिक पोलिसांच्या तपासात हत्याकांडाचं कारण उघडकीस आलंय. तर आंबेकरवाडीतील दोन्ही भावांची हत्या करण्यात आली होती. उमेश जाधव आणि प्रशांत जाधव या दोन्ही भावांवर धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. उमेश जाधव अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा शहर उपाध्यक्ष होता. तर सागर गरड, अनिल रेडकर, सचिन रेडकर, योगेश रोकडे आणि अविनाश उशिरे यांना अटक करण्यात आली आहे. उपनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल असून अधिकचा तपास उपनगर पोलिसांकडून सुरू आहे.
मध्ये आपण आरोपींना अटक केली आहे. नेमकं हत्येमागचं नेमकं काय कारण होतं आणि आता आपण नेमका कसा तपास करतोय?
काल दिनांक एकोणीस तीन पंचवीस रोजी रंगपंचमी झाल्यानंतर आंबेडकरवाडी पोलीस स्टेशन उपनगर हद्दीमध्ये उमेश जाधव आणि प्रशांत जाधव या दोन बंधूवर ह्या पाच गुन्हेगारांनी हल्ला करून त्यांना जीवे ठार मारले होते. त्यावरून फिर्यादी विनोद पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन उपनगर येथे खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. त्या तपासाचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा एक युनिट, गुन्हे शाखा दोन युनिट असे सर्वजण तिथे स्पॉटवर होते. तेथे पोलीस कॉन्स्टेबल मिलिंद परदेशी आणि हवालदार विशाल काटे यांना मिळालेल्या माहितीनुसार युनिट एकच्या पथकाने काल जो गुन्हा घडला होता तेथे आज रोजी यामध्ये पाच आरोपी अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये सागर गरड, त्यानंतर अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, अविनाश उशिरे आणि योगेश रोकडे असे पाच जणांना आम्ही डाळिंब मार्केट येथून ताब्यात घेतलेलं आहे आणि आता आम्ही त्यांची मेडिकल करून पोलीस स्टेशन उपनगरच्या हद्दीमध्ये पोलीस स्टेशन उपनगरच्या हद्दीमध्ये गुन्हा घडल्यामुळे त्यांच्याकडे देत आहोत.
सर, ख खुनाचं नेमकं कारण काय होतं? कशामुळे हा अ, दुहेरी हत्याकांड करण्यात आलं?
खुनाचं कारण असं आहे की पूर्वी यांच्यात आपसात वाद होत होते आणि हे जे मयत होते यांच्यावर एक खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यावरून त्यांच्यात आपसात दुश्मनी होती आणि एरियामध्ये वर्चस्व कोणाचं ठेवायचं यावरून काल ती घटना घडलेली आहे.
सर, काल काही त्यांचं भांडण झालं होतं का? म्हणजे अचानक अ, ही घटना घडण्यामागे काहीतरी पार्श्वभूमी असेल.
त्या आरोपीच्या म्हणण्यानुसार असं आहे की हे रंगपंचमी खेळून घरी जात असताना ते दोघं समोर आले आणि मग त्यांच्यात आपसात वादावादी झाली आणि त्याच्यावरून यांनी एकमेकावर हल्ला केला असं त्यांचं म्हणणं आहे.
यांचा गांजा आणि अंमली पदार्थ विक्रीचा धंदा होता, त्याच्या विरोधात ह्या अ, मंदा जाधवने तक्रार दिलेली होती. त्याचा राग मनात ठेवून, म्हणजे पोलिसांना तू टीप का दिली हा राग मनात ठेवून ह्या खून झाला.
नाही, असं तपासात अद्याप निष्पन्न नाही.
पण मग याच्याकडनं काही तक्रार आली होती का आपल्याकडे?
नाही, ते आता उपनगर पोलीस स्टेशनला, कारण याच्या अगोदर त्यांनी हे जे आरोपी आहेत यांनी मयतांच्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे.
सर, हे वसुलीच्या वादातून नाही का वर्चस्वाच्या वादातून?
यांच्याकडून पन्नास हजार रुपये हप्ता मागत होते हे असं आरोपींचं म्हणणं आहे आणि त्याच्यावरून खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल होता.
म्हणजे कशासाठी सर, म्हणजे खंडणी कशासाठी होती?
आता ते एरियामध्ये वर्चस्व दाखवायचं याच्यासाठी.
पण अंमली पदार्थाचा आणि ह्या केसचा काय संबंध आहे सर?
नाही, याचा की खरा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केलेला होता.
पण मग ते काय प्रकरण?
यांचे वाद चालू होते, यांचे कंटिन्यू वाद चालू होते.
हो हो
हे शेजारी शेजारीच राहिले आहेत. यातले मेन आरोपी जे आहेत आणि मयत हे शेजारी शेजारीच राहिले आहेत.
हो पण मग तो खंडणीचा गुन्हा कशासाठी, म्हणजे कशासाठी खंडणी?
पन्नास हजार रुपये मय हप्ता मागत होते असं त्यांचं म्हणणं आहे. आता ते कशासाठी अजून आता ते पुढचा तपासाचा भाग आहे.
पण मग यांची अं, पार्श्वभूमी काय, म्हणजे
पण ते आता ते तपासात राहील काय म्हणजे नेमकं कशासाठी यांचं का चालू होतं असं.
आणि यांचं बॅकग्राऊंड काय आहे?
काय नाही, याच्यामध्ये एकावर तीनशे चोवीसचा एका एका आरोपीवर अंबडला गुन्हा दाखल आहे आणि एका आरोपीवर भांग विक्रीबद्दल एका आरोपीवर गुन्हा दाखल आहे सागर गरड विरुद्ध, पण अनिल रेडेकर त्यांच्या विरुद्ध नाही.
यातला मुख्य आरोपी कोण आहे सर?
गरड, अनिल रेडेकर हे मेन आरोपी आहेत.
हा, ते- त्यांनी हल्ला केला.
म्हणजे मेन आरोपी सांगितले.
हा, ओके.
ओके.